गोकुळच्या वाटचालीमध्ये आमदार pn patil यांचे मोलाचे योगदान लाभले आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली गोकुळने चांगली प्रगती केली. त्यांच्या निधनाने सहकार व सामाजिक क्षेत्राचे मोठे नुकसान झाले, अशी भावना गोकुळचे चेअरमन अरुण डोंगळे यांनी व्यक्त केली. kolhapur जिल्हा सहकारी दूध संघाच्या संचालक मंडळ मीटिंगमध्ये maharashtra प्रदेश काँग्रेसचे उपाध्यक्ष व करवीर विधानसभा मतदारसंघाचे आमदार स्वर्गीय pn patil यांना gokul परिवारातर्फे श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी संघाचे चेअरमन डोंगळे, ज्येष्ठ संचालक विश्वास पाटील व संचालक यांच्या हस्ते स्वर्गीय pn patil यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून श्रद्धांजली वाहण्यात आली. डोंगळे म्हणाले, महाराष्ट्रातील काँग्रेसचे निष्ठावंत, सहकार क्षेत्रातील जाणकार नेतृत्व तसेच सार्वजनिक प्रश्नावर तळमळीने व प्रामाणिकपणे काम करणारे म्हणून ओळख असलेले व्यक्तिमत्व स्वर्गीय pn patil हे होते. संचालक विश्वास पाटील म्हणाले, दिवंगत आमदार pn patil हे एक अभ्यासू व संयमी नेतृत्व होते. यांचे निधनाने सहकार क्षेत्रातील मोठा मार्गदर्शक गमावला.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.